दक्षिणकाली गड हनवतखेड या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता होत आहे. त्यानिमित्त जवळपास 15 ते 20 हजार पब्लिक या ठिकाणी आलेली आहे आणि सर्वांना इथं साबुदाणा खिचडीची वाटप सुरू असताना जवळपास 2 क्विंटल साबुदाणा, 1 क्विंटल
थोडं अंतर मागे मागं राहतो.
1 क्विंटल शेंगदाणे असे जवळपास 4 क्विंटलचे वाटप या ठिकाणी होत आहे. तरी सर्व भक्तगण मंडळींना या ठिकाणी आनंदात या ठिकाणी वाटप होत असून सर्व या ठिकाणी प्रसादाचा आनंद व्यक्त करत आहे. आपल्याला सर्वांना दिसत आहे या ठिकाणी निसर्गरम्य स्थळ, या ठिकाणी झाडं, कालिका माता गड सर्व निसर्गरम्य असून या ठिकाणी वाटप पब्लिक असल्यामुळं भरपूर या ठिकाणी अशी गर्दी झालेली आहे. या ठिकाणी गावातील सर्व तरुण मंडळी सहकार्य करीत असून सर्वांचा या ठिकाणी आशीर्वाद लाभत आहे. सर्व मंडळींना प्रसाद मिळावा ही आमची सर्वांची भूमिका असून दर साल सालाबादाप्रमाणे या ठिकाणी आम्ही मोठ्या उत्साहाने या सप्ताहाची सांगता करत आहे आणि पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही जास्त गर्दी होणार आहे, त्याच्यासाठी आम्ही आतापासून नियोजन करणार आहे. धन्यवाद. तीळ संक्रांतीनिमित्त या ठिकाणी हा मोठा सप्ताह संपन्न झाला. धन्यवाद.